नमस्कार, Nisarg Swadमध्ये तुमचं स्वा स्वागत आहे. मी आज मोठी कोलंबी आणलेली आहे. त्यासाठी मी आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे, कांद्याची पेस्ट केलेली आहे, टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, चिंचेचा कोळ केलेला आहे आणि आगरी कोळी पद्धतीत वाटण केले. त्यानंतर आलं लसूण मिरची पेस्ट आहे ती टाकलेली आहे आणि त्यावर चिंचेचा कोळ टाकलेला आहे. त्यावर आता बघा आपण तिखट मसाला, कलरचा तिखट मसाला, हळद, धणा पावडर, जिरा पावडर, लवंग दालचिनीची मी पावडर केलेली आहे, काळी मिरची तीसुद्धा थोडी टाकलेली आहे. परत चिकनचा थोडासा गरम मसाला वापरलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता कलरचा मसाला आहेच, प्लस त्याच्यात आपण आता हे थोडंसं आलं लसूणची मिक्स आता हे चांगलं मुरलेलं आहे, आहे आणि हॉटेलसारखं आपण आता ही रेसिपी मोठी कोलंबी आहे आणि ती चांगली ग्रेव्हीमध्ये तळणार आहोत. तर त्यासाठी आपण तेल गरम झालं की परत आपण आलं लसूण मिरची पेस्ट त्याच्या फोडणीवर टाकणार आहोत. नंतर कांद्याची पेस्ट टाकणार आहोत आणि ती फोडणी चांगली ढवळून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यात तेलावर हे आपण सगळं मिक्स करूया आणि फोडणीला त्यानंतर आपण थोडंसं आता मसाला टाकणार आहोत, थोडीशी हळद टाकणार आहोत, थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि तेल सुटेपर्यंत असं कलर सुटेपर्यंत आपण ती फोडणी. हे बघा मित्रांनो, मी खूप रेसिपी बनवलेल्या आहेत. माझं निसर्ग चॅनल आहे, Nisarg Swad. तर तुम्ही नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. अजूनही मला तुमच्या मदतीची गरज आहे, तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की पाहत चला. तर आता बघा आपली ही फोडणी चांगली मिक्स झालेली आहे आणि त्याच्यात झाकण ठेवून ते शिजवलेले आहे. तर आपण आता या ग्रेव्हीच्या मुरलेल्या कोलंबी आहे ती आपण त्यात सोडणार आहोत आणि पुन्हा मग ते कालथ्यानी त्या मसाल्यामध्ये मिक्स करून पलटी करणार आहोत आणि मग झाकण ठेवून ते आपल्याला शिजवायचं आहे. तर माझी व्हिडिओ आवडली तर तुम्ही नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा. तर तुमच्या मदतीची खरोखर गरज आहे. आणि आता आपल्या ह्या कोलंबी बघा झाकण ठेवून पुन्हा शिजवूया आणि ही मच्छी कशी आतून पण शिजली पाहिजे. आणि ही कोलंबी जवळजवळ शंभर ग्रॅमची कोलंबी आहे, एवढी मोठी ताजी कोलंबी आहे. तर ती थोडी आता ग्रेव्हीमध्ये चांगली शिजत आहे आणि पुन्हा आपण ते पलटी करायची आहे जेणेकरून आतमध्ये कच्ची न राहता शिजली पाहिजे. आता याच्या बघा सुकं खोबरं मी भाजून त्याची पावडर केलेली आहे, त्याच्यात आलं मिर हे आलं मिरची कोथिंबीर जरा घातलेली आहे आणि चांगले ते त्याच्यात मिक्स केलेलं आहे. तर बघा अगदी चमचमीत छान अगदी कलरफुल ग्रेव्ही कोलंबी तयार आहे. आणि ही कोलंबी मस्त अगदी आगरी कोळी पद्धत हॉटेलात जशी असते तशीच ही बनवलेली आहे.
माझ्या Nisarg Swadमध्ये मी बऱ्याच व्हिडिओ केलेले, त्यात कोलंबी म्हणा, चिकनची, मटणाची असे वेगवेगळ्या रेसिपी नॉनव्हेज, व्हेज, स्वीटच्या बनवलेल्या आहेत. तर तुम्ही ते पाहिलं तर तुम्हाला कळेलच की माझ्या चॅनलला तुम्ही नक्कीच मदत करा. तर आता ही बघा आपली रेसिपी तयार आहे, ती सजवली आहे आणि ती आतमधून किती शिजली आणि किती टेस्टी आहे हे आपल्याला तोडल्यावरच कळेल. तर बघा हे मी आता तोडत आहे, अगदी छान. तर आपली कोलंबी तयार.